पर्याय प्रत्येक अडचणींवर असतात. फरक इतकाच असतो की काही पर्याय, काही मंत्र आपल्याला पटणारे असतात तर काही पर्याय आपल्याला न पटणारे असतात. तुम्ही ऐकलं असेलच की एखादी व्यक्ती ज्या वेळेला एखाद्या चांगल्या पदावर काम करते त्यावेळेला बरीच लोकं तिच्यावर जळायला लागतात आणि मग ह्या जळण्यातूनच त्या व्यक्तीवर तांत्रिक प्रयोग करायला सुरुवात होते. कारण जळणाऱ्या लोकांना स्वतः तर काही परिश्रम करायचं नसतं, त्यांना जळायचं असतं आणि त्यांना त्यांच्यापेक्षा यशस्वी झालेला माणूस हा बघवत नाही. मग अशा वेळेला जर तुमच्या शरीरावर कोणी बंधन केलं किंवा तुमच्या बुद्धीवर कोणी बंधन केलं, त्याचा डायरेक्ट इफेक्ट तुमच्या मनावर पडतो आणि मग मानसिक शांती तुम्हाला मिळत नाही, मानसिक त्रास सुरू व्हायला सुरुवात होते. अशा वेळेला एक मंत्र आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देतो, तो विश्वास ठेवा, मानसिक शांती तुम्हाला देईल. हा मंत्र खूप शक्तिशाली आहे आणि या मंत्राचा वापर करून तुम्ही तुमची मानसिक शक्ती वाढवू शकता, मनाची शक्ती वाढवू शकता, तुमच्या मनाला स्ट्रॉंग करू शकता. हा मंत्र विश्वामित्र ऋषींनी रचला होता. हा मंत्र खूप शक्तिशाली आहे. दिवसातून 3 वेळा या मंत्राचा जप केल्यास तुमच्या आजूबाजूला जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती सगळी नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. तो मंत्र आहे ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा गायत्री महामंत्र सर्वात पवित्र मंत्र आहे आणि हा मंत्र आपल्या वेदांमध्ये सुद्धा प्रामुख्यानं तिथं तुम्हाला मिळेल. या मंत्रात सावित्री देवीची पूजा केली जाते आणि देवप्राप्तीसाठी या मंत्राचा वापर केला जातो. तरी माझी तुम्हाला विनंती आहे की जेव्हा तुम्हाला असं जाणवेल की आता तुमची मानसिक स्थिती खूप खालावलेली आहे आणि तुमच्या मनाची तुम्हाला कुठलीही साथ मिळत नाही, त्यावेळेला या गायत्री मंत्राचा दिवसातून 3 वेळा शक्य होईल तितका जास्त जप तुम्ही करा आणि तुम्हाला काय सकारात्मक परिणाम पाहायला मिळतोय तुम्हाला कमेंटमधून सांगा. आजचा हा छोटासा व्हिडिओ फक्त इतकाच होता. आशा करतो की तुम्हाला ही माहिती समजली असेल. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.